तर नमस्कार, द्वारकादास श्यामकुमार मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर नवरात्र फेस्टिवलमध्ये आपल्याकडे आलेल्या आहेत डिझायनर पैठणी आलेल्या आहेत. ब्लाऊज दाखवतो मी तुम्हाला की इतकी छान अशी पैठणी आलेली आहे. हे तुम्ही बघू शकता किती सुंदर दिलेलं आहे. कॉम्बिनेशन बघणार आहोत. तर तुमच्या समोर आहेत पर्पल साडी आणि याचं जे कॉम्बिनेशन आहे बघू शकता, मोरपंखी कॉम्बिनेशन आहे. त्याच्यानंतर आहे चिंतामणी कलरमध्ये पिंक कॉम्बिनेशन, येलो मध्ये पिंक कॉम्बिनेशन दिलेलं आहे. त्यानंतर पॅरेट कलर मध्ये पण आहेत, पिंक कलरचंच कॉम्बिनेशन दिलेलं आहे. जे ग्रीन कलर कॉम्बिनेशन आहे त्याला रेड खूपच छान वाटायला, तुम्ही रेड बघू शकता. त्याचनंतर नेव्ही ब्ल्यू मध्ये आहे पिंक कलर कॉम्बिनेशन, मोरपंखीमध्ये आहेत रेड कलर कॉम्बिनेशन, त्यानंतर आहेत वाईन कलर मध्ये आहेत पिंक कॉम्बिनेशन. इतके कलर कॉम्बिनेशन आपल्याकडे आहेत. आणि ह्या साडीची जी प्राइस आहे 3800 रुपये आणि डिस्काउंट करून तुम्हाला पडणार आहे 3400 रुपयाला साडी पडणार आहे. तर या नवरात्र फेस्टिवलसाठी ही जी साडी आहे फॅन्सी आलेली आहे. तुम्हाला जर ही साडी आवडली असेल तर नक्की विजिट करा द्वारकादास श्यामकुमार जालना.